नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. सहसा कारलं कोणी खात नाही ना, पण ह्या पद्धतीने तुम्ही जर कारलं बनवलं तर मी खात्रीने सांगू शकते की तुम्हाला घरात परत परत कारलं बनवण्याकरता फरमाईश होईल. इथे पावशर कारले घेतलेत, त्याच्या पातळ अशा स्लाईस काप मी बनवून घेतलेत. पातळ चिरून घ्यायचेत म्हणजे परतवताना ते लवकर परतवल्या जातात. कट करून घेतलेल्या कारल्याच्या ज्या स्लाईस आहेत, फोडी ज्या आहेत त्या ताटामध्ये काढून घ्यायच्यात. अर्ध लिंबू चिरून घ्यायचंय. लिंबू घातल्यामुळे त्यातला कडवटपणा कमी होतो. चवीनुसार मीठ घालायचंय. कारल्याच्या सगळ्या फोडीला सगळीकडे लागेल असं मीठ घालायचं चवीनुसार. साधारण पोह्याचा 1 चमचा मीठ इथे लागलंय. हळद घालायची. हळद घातल्यानंतर त्याच्यामध्ये जो लिंबू घेतलाय आपण, अर्धा लिंबू छान पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस सगळीकडे घालायचा आहे. हे बघा, चांगलं हे नंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू, मीठ, हळद एकत्र घातल्यामुळे ते चांगलं व्यवस्थित कारल्यामध्ये मुरतं आणि कारल्याच्या फोडी थोड्याशा मऊ होतात आणि परतवताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि मुरण्याकरता एक 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवायचं. तोपर्यंत बाकीची जी तयारी असते ती तयारी आपण करून घेऊयात. मीडियम आकाराचा एक कांदा घेतलाय, तो कांदा चिरून घ्यायचा आहे. चिरल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये मूठभर कोथिंबीर, मूठभर ओलं नारळ किंवा सुकं खोबरं घालू शकता. 8-10 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, त्याचं बारीक असं वाटण इथे बनवून झालंय. वाटणामुळे ह्या कारल्याला छान अशी चव येते. आता कारलं दोन हातामध्ये घट्ट पकडायचं आहे आणि त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते एक्स्ट्राचं पाणी आपल्याला इथे पिळून काढायचं आहे. हे बघा, असं छान दाब देऊन आपल्याला त्याचं जास्तीचं जे पाणी आहे ते पाणी काढायचं आहे. हे खाली शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ते तसंच राहू द्यायचं आहे. त्याचं काय करायचं हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, जास्तीचं जे पाणी होतं ते पाणी इथं शिल्लक राहिले, फेकून द्यायचं नाही आपल्याला, ते तसंच राहू द्यायचं आहे. कढईमध्ये 2 उबळी तेल गरम करायचे. कारलं परतवताना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागतं, म्हणजे कारलं व्यवस्थित छान कुरकुरीत परतवल्या जातं. एक 10 ते 12 मिनिटाकरता कारलं परतवण्याकरता आपल्याला वेळ लागतो, म्हणजे ते छान कुरकुरीत होतं आणि आतपर्यंत संपूर्ण कारलं परतवलं जातं. एक 10 ते 12 मिनिटानंतर हे बघा, कारलं छान परतवून झालं इथे. आता हे कारलं बाजूला काढून घ्यायचं एका डिशमध्ये. तुम्हाला खाण्याकरता थोडं राहू द्यायचं असेल तर थोडंसं कारलं तुम्ही बाजूला शिल्लक ठेवू शकता. त्याच कढईमध्ये एक उबळी तेल गरम करायला ठेवायचे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी तडतडू द्यायची, जिरे तडतडू द्यायचे आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर तयार जे वाटण आहे ते वाटण घालायचं. 1 मिनिटभराकरता चांगलं परतवून घ्यायचं. परतवून झाल्यानंतर ज्या झाकणामध्ये वाटण होतं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि छान विसवून घ्यायचं आणि ते पाणी वाटणामध्ये घालायचं, म्हणजे वाटण बुडायला लागणार नाही आणि परतवताना चांगलं परतवलं जाईल.
आता शिल्लक राहिलेलं जे पाणी होतं आपलं ते पाणी याच्यामध्ये घालायचं, म्हणजे परतवून घेतल्यानंतर त्यातला जो कडवटपणा होता तो कडवटपणा पण परतवताना निघून जाईल. चवीनुसार बेडगी मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा अंबारी चटपट मसाला घालायचा. अंबारी चटपट मसाला घातल्यामुळे त्याला छान मसालेदार अशी चव येते. कारल्यामध्ये मीठ घातलं त्याच्यामुळे मसाल्यामध्ये मीठ घालायची काही आवश्यकता नाही. अर्धी वाटी चिंच आणि गुळचा जो कोळ होता तो कोळ इथे मी घातलाय. चिंच आणि गुळाचा कोळ घातल्यामुळे गोड, आंबट, तिखट अशी मस्त चव येते कारल्याला. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं 1-2 मिनिटाकरता आणि उकळी आले की त्याच्यामध्ये परतवून घेतलेलं कारलं घालायचं आहे. कारलं घातल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटाकरता एक छान दणदणीत वाफ येऊ द्यायची आहे. त्यानंतर वाफ आल्यानंतर कारल्यावरचं झाकण बाजूला काढायचं आहे. तयार झालंय आपलं मसालेदार आंबट गोड तिखट चवीचं कारलं.
तयार झालंय आपलं मसाला कारलं. टेस्ट करून बघूयात. चवीला अप्रतिम लागतंय. थोडंसं कडू, आंबट, गोड मसालेदार कारलं तयार झालंय. तुम्हाला जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.